सातवी तुकडी मधल्या मुली तुम्हाला आज चिंटू या चित्रपटातले एक गाणं सादर करून दाखवणार आहोत एकटी एकटी घाबरली भीती भीती कसली थेट उद्या असतो मात्र वाटलं मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही मी आहे शूर माझी आई कशी नाही ला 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 ना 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 बर झालं आला सोन्या काही खट नाही खुशीत नसत पिल्लू ते अंधारांनी साऱ्या कसं बल्ब लायला होत अंधार फार मोठा पिल्लू असत छोट नाजूक नाजूक त्याचा जीव नाजूक नाजूक मन कोळी का सोसे कसे भविष्याचे गण लहान

धन्यवाद